मित्रांनो, शेतकरी जुगाड म्हणजे शेतीत कामासाठी कमी खर्चात आणि उपलब्ध साहित्याचा वापर करून केलेले अनोखे आणि कल्पक उपाय. हे जुगाड अनेक वेळा मोठ्या महागड्या उपकरणांना पर्याय म्हणून वापरले जातात किंवा कामाची गती वाढवण्यासाठी किंवा खर्च कमी करण्यासाठी उपयोगी ठरतात. असाच एका शेतकऱ्याचा जुगाडाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका शेतकऱ्याने शेतामध्ये वखरती बैलजोडीवर सुरू आहे. पण मित्रांनो, हा शेतकरी नुसता वखर हाकलत नसून हा शेतकरी त्या वखरावरती त्याने फवारणी पंप ठेवलेला आहे आणि दोन्ही साईडला नोझल लावलेले आहे. ते नोझल असे लावलेले आहे की दोन्ही साईडच्या कपाशीच्या चासांवरती ते नोझलद्वारे फवारणी होत आहे. म्हणजे एकाच वेळेस तो शेतकरी वखरतीही करत आहे आणि कपाशीवर फवाराही मारत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांनी जुगाड केलेला आहे. वखरालाच त्याने अशा प्रकारे असंबल केला आहे की त्यावरती फवारणी पंप अगदी सहजरित्या बसला आहे आणि त्या पंपाचा एक फायदा म्हणजे वखरावरती दगड ठेवण्याची गरज नाही, बैलांनाही हलके जात आहे आणि शेतकऱ्याच्या फवारणीचा वेळही आणि खर्चही वाचत आहे. म्हणजे एकाच वेळेस दोन कामे होत आहेत. मित्रांनो, या शेतकऱ्याचा हा जुगाडाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत आणि सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस हा व्हिडिओ येत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, शेतकरी हा खरी इंजिनियर आहे. तर अजून एका शेतकऱ्यानं म्हटलं आहे, शेतकरी कोणापेक्षा काही कमी नाही, तो असा जुगाड बनवतो की तो सर्व शेतकऱ्यांना कायमचा फायद्याचा ठरतो. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, एकाच कामात दोन कामे होत आहेत, हा शेतकऱ्याच्या कल्पनेला शाबासकी मिळाली पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. आपल्याला कसा वाटला हा शेतकऱ्याचा जुगाड आपण नक्की सांगावा मित्रांनो. धन्यवाद.